आज आपण बनवूया उपवासाची इडली. तर उपवासाची इडली बनवण्यासाठी मी इथं 2 वाट्या पीठ घेतलंय भगरीचं, थोडंसं जाडसर घेतलंय दळून. इथं ताक घेतलंय, ताक घेतलंय. तर आता आपण हे मीठ टाकूया पिठामध्ये, 1 चमचा मीठ टाकूया. तर हे ताकामध्ये भिजवून घेऊया पीठ. ताक जास्त आंबट नाही घ्यायचं. बघा हे पीठ भिजवून घेतलंय मी. ही 15 मिनिटासाठी असंच ठेवून घेते आणि नंतर याच्या इडल्या बनवूया. तर आता इडली सोबत आपण आमटी बनवूया. पाणी गरम करून ठेवूया थोडंसं. तूप टाकूया 1 चमचा. मी हिरवी मिरची मीठ घालून वाटून घेतली आहे, तर ती त्याच्यामध्ये अशी परतून घेऊया. तर बघा हे गरम झालेलं पाणी आता आपण ह्याच्यात ओतून घेऊया. आता 1 वाटी कूट टाकूया. तर बघा आपली इडली सोबत खायला आमटी तयार आहे. तुम्हाला चटणी करू शकता, दहीची चटणी करू शकता. मी इथं आमटी बनवली आहे. तर ही आमटी आता आपली झालीच आहे. तर आता इथं आपण इनो टाकूया. थोडंसं पाणी टाकूया इडल्या ताकामध्ये.
तर आता ह्या इडल्या आपण 15 मिनटं शिजवून घेऊया. 15 मिनिटानंतर आपण बघूया आपल्या इडल्या झाल्यात का. तर बघा आपल्या इडल्या तर तयार आहेत. थंड झाल्यानंतर काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर बघा आपल्या उपवासाच्या इडल्या तयार आहेत आणि त्याच्यासोबत मी आमटी पण बनवली. आमटी आणि उपवासाच्या इडल्या तयार आहेत.